हा प्रयोग आता आता आपण दुसऱ्यांच्या घरासाठी करू शकतो. आता तुम्ही जसं म्हटला की मला ज्यांच्या घरातली ऊर्जा चेक करायची तर त्यावेळेस मी हे करू शकते.
कनेक्शन स्थापन करायचं, नाव घ्यायचं, मी माधुरी, माझा मोठा भाऊ संतोष साळुंके याच्या कोथरूड मधील घराची एनर्जी चेक करत आहे आणि टाकायचे.
ओके, तोही प्रयोग करून बघूया आपण आत्ताच्या आत्ताच करूया आपण.
जोशींनी हेच म्हणायचं का?
पण हात चालतो ना, हात चालतो ना, श्रीफळ एकच चालतं ना?
दुसरं काही म्हणू शकतो आपण? हर्षा जोशींनी हेच म्हणायचं का दुसरं काही म्हटलं, चोपुरे वगैरे म्हटलं तर?
नाही, आधी आपण आपले हे करा. मी तर म्हणते ना सगळ्या रेकी म्हणजे रेकी ग्रँड मास्टरचे आभार माना. सगळ्या रेकी ग्रँड मास्टरची मी खूप आभारी आहे आणि या वैश्विक शक्तीला, दैवी शक्तींना मी आवाहन करते.
अच्छा. हम्म.
<clears throat> माझ्या भावाच्या घरातली, म्हणजे माझा जो भाऊ UK मध्ये आहे जगदीश पवार, तर त्याच्या घराची ऊर्जा कशी आहे ती मला आर्च एंजल तुम्ही मला इथे कनेक्ट करून दाखवा की त्याच्या घरामध्ये ऊर्जा कशी आहे. आर्च एंजल मला कनेक्ट करा माझ्या छोट्या भावाच्या घराशी. UKमध्ये तो आहे आणि त्याच्या घराची ऊर्जा कशी आहे. आर्च एंजल हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. आर्च एंजल, माझा छोटा भाऊ जो UKमध्ये राहतो त्याच्या घरामध्ये ऊर्जा कशी आहे त्याची प्रचिती मला तुम्ही द्या या श्रीफळाद्वारे. Arch angel, arch angel, arch angel, तुमची कनेक्टिव्हिटी मला दाखवा. आर्च एंजल, माझ्या भावाच्या घरामधली ऊर्जा कशी आहे त्याची प्रचिती मला तुम्ही दाखवा, त्याची प्रचिती मला तुम्ही दाखवा. व्हायब्रेशन्स येत आहेत त्या श्रीफळामध्ये.
हो, पण तो पूर्ण उभा राहत नाहीये. तर अशा वेळेस भावाला सांगायचं की रूम मध्ये मिठाच्या पाण्याने रूम पुसून घे आणि मग पुन्हा दुसऱ्या दिवशी चेक करायचं, तर ते पूर्ण उभा राहील.
नाही,
आता तो उभा नाही राहिला
हां, राईट राईट राईट.
तर तो पॉझिटिव्ह आहे.
थोडासा उभा आहे पण पूर्ण नाही उभा राहिला. जसा माझ्या वेळेस एकदम एकदम सरळ उभा राहिला.
हा,
राईट,
तर त्याने मिठाच्या पाणी,
माझाही तसाच झालाय.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. म्हणजे तसं त्याला सांगायला पाहिजे हो ना. म्हणजे मिठाच्या पाण्याने घर पुसून घ्यायला सांगते आणि मग त्याला मी हे करेन.
उभा राहत नाहीये म्हणजे काय करायचं? म्हणजे समजा तो नारळ जर उभा राहत नाहीये तर काय करायचं?
नारळ जर उभा राहत नसेल तर त्याला पुढचं टेक्निक, माझ्याकडे एक दिवा आहे, तो एवढा स्वच्छ नाहीये, दिव्याच्या स्वच्छतेकडे जाऊ नका, तुम्हाला पिवळा पिवळा दिसायला लागेल असं वाटतं. याला म्हणतात कपूर दिया. तर कपूर दियामध्ये ही एक वाटी आहे, या वाटीमध्ये हे दिसतंय का सगळ्यांना?
हा.
याच्यामध्ये आपण वात लावतो. ही नॉर्मल वात लावण्याची वाटी आहे.
आणि त्याच्यानंतर ही नेट आहे त्या दिव्याची, ती आपण त्याच्यावरती ठेवतो. याच्यामध्ये आपण वाटी पूर्ण भरायची तेलाने, ती वात लावायची, त्याच्यावरती हे झाकण ठेवायचंय. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक वाटी येते, त्या वाटीमध्ये आपण 80% पाणी टाकायचंय आणि 1 किंवा 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या पाण्यामध्ये. आणि खाली दिवा पेटलेला आहे, हे झाकण लावलेलं आहे, त्याच्यामध्ये कापूर टाकून पाणी टाकलेलं आहे आणि हे त्याचं झाकण आहे. हा दिवा आपण जर संध्याकाळी लावला तर तो रात्रभर चालतो. आणि आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल, आपल्यामध्ये काही निगेटिव्हिटी असेल, तर हे जे आहे ना खाली हे कापुराचं पाणी ठेवलेली वाटी, त्याच्या खाली इथे काजळी तयार होते. तर
निगेटिव्हिटी असेल तर.
हा निगेटिव्हिटी असेल तर, आणि नसेल तर हे पूर्ण क्लीन राहतं.
ओके. ओके.
नसेल तर हे असं क्लीन राहतं, म्हणजे खाली दिवा पेटलेला आहे ना त्यामुळे हे काळं राहतं, पण निगेटिव्हिटी असेल तर काजळीचं फुल तयार होतं.
हा दिवा कुठे मिळेल आता आपल्याला?
हा दिवा तुळशीबागेत पुण्यामध्ये मिळतो.
तुळशीबागेत भेटतो ना.
आहे.
काय म्हणायचं ह्या दिव्याला? कपूर दिया.
हा.
ओके.
माझ्याकडे ना असं ते श्रीयंत्र टाईप असतं ना, असं म्हणजे बाजूला यंत्र.
आणि कपूर दिया घेताना ना एका बाजूने असं ओपन असलेला मिळतो, तर तो नाही घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्या घराची निगेटिव्हिटी नाही निघत, ते शो साठी आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुमची काजळी नाही निघत. आणि हा दिवा घेतलाच पाहिजे का, तर घेतला पाहिजे असं काही नाही, मी फक्त हे दाखवण्यासाठी तुम्हाला घेतला. या दिव्यामध्ये मला माझ्या घरामध्ये असा अनुभव येतो की फक्त पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी ही काजळी इथपर्यंत येते, एवढी काजळी येते.
बापरे.
आणि इतर वेळेस हे पूर्ण क्लीन असतं. तर मग माझ्या घरामध्ये आहे माझा लहान भाऊ, तो मानत नाही. मग मी त्याला दाखवलं, बघ काजळी येते. तो मला म्हटलं कॉमन सेन्स आहे, इथं दिवा जळतोय आणि त्याच्यावरती तू ठेवतीयस तर काजळी येणारच. मग ज्या दिवशी नाही आली ना काजळी, ती पण त्याला दाखवली, मग तो शांत बसला. म्हणजे त्याचं ते वैशिष्ट्य आहे. बघा ह्या दिव्याला अल्टरनेट म्हणून मिठाचं पाणी, मिठाच्या पाण्याने आपण जर फरशा पुसल्या रोजचे रोज तर हा दिवा घ्यायची गरज नाहीये. आणि ह्या दिव्यामध्ये लोक होतात.
सॉरी, ह्या दिव्यामध्ये लोक फसवतात. हा दिवा जेव्हा मी घ्यायला गेले तेव्हा स्वामी समर्थांचं मठ आहे लक्ष्मी रोडला, तुळशीबागेच्या तिकडे, तर त्या मठाच्या बाजूला सगळी दुकानं आहेत. तर एका दुकानामध्ये मला याची 1200 रुपये किंमत सांगितली, सेम दिवा. एका दुकानामध्ये 1500 रुपये किंमत सांगितली, एका दुकानामध्ये 600 रुपये किंमत सांगितली आणि एक छोटं दुकान होतं, त्या दुकानामध्ये मी हा 450 रुपयाला घेतला.
त्या दुकानाचं तुम्ही हे पाठवा ना, ॲड्रेस, फोन नंबर काय असला तर पाठवा आणि या दिव्याचा फोटो पाठवा व्यवस्थित,
काहीच नाही माझ्याकडे, कारण मी फक्त दिवा घ्यायच्या इंटेन्शननी गेलते आणि किमती सगळे वेगवेगळे सांगतायत म्हणून मी प्रत्येक दुकानात फिरत बसले किमती बघत.
म्हणजे ते शोधावं लागेल आपल्याला. हां, तुम्ही फक्त त्याचा
अजून कोणाला माहिती असेल तर त्यांनी शेअर करा, कोणी बघितला असेल तर.
व्हिडिओ काढून पाठवा. माधुरीताई, ह्या दिव्याचा फोटो व्हिडिओ करून पाठवा.
तुळशी बागेत आहे, भरपूर दुकान आहे, तिथं भेटतात.
नाही, त्या ज्या म्हटला तसाच पाहिजे दिवा, त्याला काही मध्ये ओपनिंग नको, काही नको.
नको. हे असं क्लोज दिसतोय का सगळ्यांना? असा पोळी.
कपूर दिया म्हणायचं का त्याला?
हा काय कपूर दिया.
काय कपूर दिया?
कपूर दिया. Okay okay.
आणि दुकानात दिवा घेताना मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. मी फक्त दिवा पाहिला, मी खूप उत्सुक होते घ्यायला, मी फक्त दिवा पाहिला आणि घेतला. तर हा दिवा इथे गळतोय. ते गळण्याचं कारण काय आहे? आपण इथे वात लावतो ना, इथे आपण वात लावतो, हे वातीचं आणि हे आपण त्याच्यामध्ये गोल करून टाकतो. तर माझं एक चुकलं की मी दिवा घेताना घाईमध्ये की मला घ्यायचंय, मॅडमकडे आहे तसं मला पण घ्यायचंय म्हणून मी घाईत घेतला. तर मी हे चेक नाही केलं. जेव्हा तुम्हाला दिवा घ्यायला जायचंय त्यांना म्हणायचं याच्यामध्ये तेल टाकून दाखवा, ते पाणी टाकून दाखवतील. आता यात जर मी पाणी टाकलं ना तर पाणी गळत नाहीये, मला माहित नाही का, पण जर मी तेल टाकलं तर तेल गळतं आणि खूप नाही गळत, आणि खूप नाही गळत, खूप कमी गळतं. जास्त म्हणजे त्यामुळे मी खाली ही ताटली ठेवते, ही ताटली मी ठेवते त्यासाठी, पण खूप नाही गळत, या ताटलीच्या बेसला फक्त लागतं, पण तेही नको लागायला, कारण आपण पैसे देतो तर तेल गळणारा दिवा का घ्यायचा, व्यवस्थित घेतलेला कधीही चांगला. तर जे घ्यायला जातील त्यांनी एक तर स्वतःच्या बॅगमध्ये छोटे तेलाची पिशवी ठेवा आणि ते टाकून बघा, किंवा त्यांना त्यांचं तेल टाकायला सांगा आणि मग दिवा घ्या.
बरोबर आहे.
हे होलसेलच सगळ्यांसाठी घेऊन टाका एकदा रविवारात जाऊन.
450-500.
मी, अर्चना, आम्ही कोणीतरी, रश्मी, आम्ही जाऊन येतो, सगळ्यांसाठी दिवे घेऊन येतो आणि सगळ्यांना कुरिअर करतो.
पेटीने डील करा एखाद्या दुकानामध्ये जाऊन.
<chuckles> काय अर्चना?
मग काय तर.
मार्गशीर्ष महिन्याचा महालक्ष्मींचा गुरुवार आहे.
नाही, आता मास्टरचा आपण भेटू, गेट टुगेदर करू तेव्हा आपण मग दिवे घेऊया.
आम्ही आणून ठेवतो दिवे आणि तुम्हाला.
आम्ही आणून ठेवतो, असं करतो. पुढच्या आठवड्यात मी गेले ना की दिवे आणि पुस्तकं असं सगळं घेऊन येणार मी.
<laughs>
येस.
एंजलचे फोटो काढले तसं ते एंजलचे फोटो काढले ते ना.
हा नाही, बुकिंग करा सगळ्यांनी, कोणाकोणाला दिवा पाहिजे आपण घेऊन येऊया. हा, तेवढे दिवे आम्ही घेऊन येतो.
होलसेल.
मी, अर्चना, रश्मी आहे, कोणी आम्ही जाऊन घेऊन येतो दिवे, तुम्ही सांगा.
येस.
आपलं बुकिंग, आपलं पहिलं बुकिंग.
हो, कल्पनाताई, स्नेहलचं आहे, बुकिंग सांगा तुमचे, मग आम्ही तुम्हाला कुरिअर करू पाहिजे तर. <chuckles>
आणि मी ते ना एक वर्षापूर्वी घेतले, तर आता किंमत थोडी मागे पुढे नक्कीच झालेली असेल.
हा, आरामात 600 पर्यंत गेला असेल तो आता.
हा.
आशाला सांगू कुरिअर कर सगळ्यांचं.
नाही तर जे कुरिअरने त्याला बाकी मॅडम तर बोलल्या होत्या 400-450 मध्ये मिळेल, तर मी एक
<laughs>
हो.
वर्ष तो वाढलेला.
<laughs>
नाही नाही, बरोबर आहे.
नाही, खरंच आहे, खरंच.
दिव्याचे फक्त फोटो पाठवा तुम्ही. मी उद्या जाणार आहे, बघते म्हणजे.
हा, असलं की लगेच तिथनं तुला आम्ही फोनच आम्हाला कर.
होलसेलच बघ, होलसेल चांगला भाव करून आण, सगळे चेक करून.
त्याचा फोन नंबर, हा त्याचा फोन नंबर सगळं घेऊन ये, म्हणजे लगेच आपला ग्रुप जाईल तिथे घ्यायला.
ठरवून आणायचं एकदम घेणार आहे म्हणा 10-12.
<chuckles> हो, सगळ्यांना गिफ्ट द्यायला किती छान आहे ना.
शर्ट वरती दिसतोय. माझ्यामुळे कोणी बोर नाही ना झालं?
नाही नाही नाही, खूप चांगली माहिती मिळाली की
नाही नाही, उलट खूप छान माहिती मिळाली.
मजा मजा आली, मजा आली.
आपल्याला कळत नाही की घरामध्ये खरंच काय निगेटिव्हिटी आहे, काय आपण नुसतं म्हणतो पण.
त्याच्यावर काय उपाय मग? त्याच्यावर ते काय उपाय करायचा मग?
पाण्याने फरशी पुसायला सांगायची. मिठाच्या पाण्याने फरशी पुसली की बाकी काय करायला नाही लागत. किंवा पंती असते ना, मातीची पंती,
हम्म.
सॉरी, त्या मातीच्या पंतीमध्ये तूप टाकायचं, तुपामध्ये एक लवंग आणि एक कापूर टाकायचं आणि ते आपल्या उंबऱ्यामध्ये जाळायचं एकदाच, 15 दिवसातून एकदा. असं म्हणजे मी लक्षात ठेवते अमावस्या आणि पौर्णिमा मी त्यावेळेस जाळते, कारण ते त्याच्या मागे काही वेगळं धर्म कांड वगैरे काय नाहीये बरं, फक्त लक्षात राहावं
हो हो हो.
कर्मकांड नाहीये खरंच आहे.
अमावस्या.
हो हो.
हा, तर तसे तुम्ही
निघण्याकरता, घराची निघण्याकरता, घराची निघण्याकरता. आणि घरा लोकांच्या मध्ये असेल तर ती कशी काढायची?
<laughs>
मिठाचं पाणी घ्यायचं, मीठ घ्यायचं आणि त्यात पडू दे म्हणायचं. आपण क्लेन्झिंग करतो ना ओरा, तसं त्यांचा ओरा क्लेन्झिंग करायचा.
त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं, खडे मीठ.
ते मिठाचं पाणी प्यायचं.
पाण्यात टाकायची आंघोळ.
नको नको, उलटा परिणाम होईल, परत त्याला हील करावं लागेल आपल्याला.
नाही, खडे मीठ टाकून आंघोळ करायला सांगायची.
हा.
आणि आपली रेकीची चिन्ह आहेच आहेत ना, चोकुरे चोकुरे काढत राहायचं.
आणि आणि खडे मिठाने मी पण आधी नेहमीच आंघोळ करत होते. पण आता 8 दिवसापूर्वी मी एका ठिकाणी प्राणिक हिलिंगसाठी गेले. माझे असे सर्च चालू असतात कुठे कुठे काय काय आहे. <laughs> तर मी एका ठिकाणी प्राणिक हिलिंगसाठी गेले, तर त्यांनी बाउलमध्ये साध्या मिठाचं पाणी ठेवलेलं आणि ते हिलिंग देत होते. सगळी आपलीच प्रोसेस होती. तर ती मॅडम मला म्हणे की फ्रीमध्ये होतं ना म्हणून मी गेले होते. त्या मॅडम मला म्हटलं, मॅडम तुम्ही डोळे बंद करा. म्हटलं मला तुम्ही काय करताय हे मला पाहायचं. आपलं रेकॉर्डिंग ऑन नाहीये ना?
आत्ता ऑन आहे, बंद करू का आत्ता रेकॉर्डिंग? हां, Okay okay.
हा.